नमस्कार, आपण पाहत आहात TOLLA NEWS.
सारोळे येथील रेणुका कला केंद्रामध्ये वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकला आहे. यामध्ये दोन पीडित महिलांची पोलिसांनी सुटका केली आहे, अशी माहिती आज बुधवार दिनांक सहा ऑगस्ट रोजी सायंकाळी सहा वाजता माध्यमांना दिली आहे. केज तालुक्यातील सारोळ गावा या ठिकाणी केजकडे जाणाऱ्या रस्त्यावर रेणुका कला केंद्र असून या ठिकाणी वेश्या व्यवसायावर पोलिसांनी छापा टाकला आहे. यावेळी दोन पीडित महिलांची सुटका करून वेश्या व्यवसाय चालवणाऱ्या तिघांवर केज पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. ही घटना काल दिनांक पाच ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी मंगळवारी घडली होती, अशी माहिती आज दिनांक सहा ऑगस्ट रोजी बुधवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या दरम्यान माध्यमांना देण्यात आली आहे. अनैतिक वाहतूक प्रतिबंधक कक्ष बीड पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती की पोलीस ठाणे केज हद्दीत सारुळगाव या येथे रेणुका कला केंद्रामध्ये दोन महिला बाहेरून आणून वेश्या व्यवसाय करीत आहेत. ही माहिती वरिष्ठांना देण्यात आली. त्यावरून वरिष्ठांनी नियंत्रण कक्षाचे पोलीस निरीक्षक देवीदास भागवत गात यांना सदर ठिकाणी छापा टाकण्याचे लेखी आदेश दिले होते. त्यावरून पी आय गात तसेच अनैतिक मानवी वाहतूक प्रतिबंधक कक्षाच्या प्रमुख P S I Pallavi Jadhav व त्यांचा संपूर्ण स्टाफ यांनी डमी ग्राहक आणि पंचासह सदर ठिकाणी सापळा रचून डमी ग्राहकास सदर ठिकाणी पाठवून खात्री केली असता तेथे असलेल्या महिला एजंटने वेश्यागमनासाठी होकार देऊन त्यासाठी सात हजार पाचशे रुपयाची मागणी केली. डमी ग्राहकाने ठरल्याप्रमाणे रक्कम देऊन पोलीस पथकास इशारा दिल केला असता पोलीस पथकाने सदर ठिकाणी छापा मारला. पैसे स्वीकारलेल्या महिलेला तिचे नाव गाव विचारले असता तिने तिचे नाव मीना संतोष खराडे, वय चाळीस वर्ष, राहणार जुना धानोरा रोड, जिजाऊनगर तसेच संत कबीर गल्ली, बीड असे सांगितले. सदर महिलेची झडती घेतली असता डमी ग्राहकाने दिलेल्या नमूद वर्णनाच्या पाचशे रुपये दराच्या पंधरा नोटा मिळून आल्याने पंचासमक्ष जप्त केल्या. सदर ठिकाणी दोन पीडित महिला मिळून आल्या. पीडित महिलांना विश्वासात घेऊन चौकशी केली असता त्यांनी सांगितले की मीना संतोष खराडे आणि तिचा सहकारी शेख रब शफीक शेख हमीद व एकतीस वर्ष, राहणार कुर्बान अलिशा नगर, दर्गा रोड, परभणी, जागा मालक रामनाथ ढाकणे हा फरार, वय एकोणसाठ वर्ष, राहणार सारूळ यांनी एका पीडित महिलेस गुजरातवरून तर दुसरी बाहेर जिल्ह्यातून आणून स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी ग्राहकाकडून पैसे घेऊन पीडित महिलांकडून वेश्याव्यवसाय करून घेत असल्याचे सांगितले. त्यानंतर आरोपीवर पीडित महिलांनी स्वतःच्या आर्थिक फायद्यासाठी त्यांना आणून स्वतःच्या ताब्यातील जागेचा वापर करून तसेच त्यांच्या कमाईवर उदरनिर्वाह करून वेश्या व्यवसाय करण्यास लावले व सदर महिलांचे शोषण करण्याच्या उद्देशाने बोलावले, म्हणून त्यांच्याविरुद्ध केज पोलीस ठाण्यात अनैतिक मानवी व्यापार प्रतिबंधक कायदा एकोणीसशे छप्पन्न कलम तीन, चार, पाच, सहा प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तसेच दोन पीडित महिलांची सुटका करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस अधीक्षक नवनीत कावत, अप्पर पोलीस अधीक्षक सचिन पांडकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक देविदास गात, नियंत्रण कक्ष पोलीस उपनिरीक्षक पल्लवी जाधव, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक मीरा रेडेकर, महिला पोलीस हवालदार उषा चौरे, शोभा जाधव, पोलीस हवालदार प्रदीप येवले, अशोक शिंदे, पोलीस शिपाई प्रदीप वीर, योगेश निर्धार आदींनी ही कारवाई केली आहे.